लेखकांचे अभिनंदन आणि पुढील वाटचालीस मनःपूर्वक शुभेच्छा. एखाद्या पुस्तकाच्या जन्मामागे लेखकाचे परिश्रम, अनुभव व भावना दडलेल्या असतात. आता या पुस्तकाचे लेखक माननीय Jagdish Kabre सर यांना त्यांचे मनोगत व्यक्त करण्यासाठी मी आमंत्रित करते.
आज वीस ऑगस्ट आहे, आपल्या सगळ्यांना माहीत आहे. या दिवसाचं वैशिष्ट्य कोणाला माहीत आहे का? हा दिवस आपण वैज्ञानिक दृष्टिकोन दिवस म्हणून साजरा करतो. आता हा दिवस नेमका आपण वैज्ञानिक दृष्टिकोन दिवस म्हणून का साजरा करतो याचा आपण विचार केला पाहिजे की हाच का दिवस निवडला. काही माहिती आहे आपल्या लोकांना? लक्षात येईल की तुम्ही जर थोडासा इतिहास, फार लांबचा नाही, एक दहा पंधरा वर्षापूर्वीचा इतिहास जर अभ्यासला, वाचला, लक्षात घेतला तर तुमच्या असं लक्षात येईल की वीस ऑगस्ट दोन हजार तेरा साली अंधश्रद्धा निर्मूलन चळवळीचं काम करत असताना, धर्मसुधारणा करत असताना, समाजसुधारणा करत असताना डॉक्टर नरेंद्र दाभोळकर यांची धर्मांधांनी हत्या केली, खून केला. आता तो हा दिवस आहे आणि तो दिवस दोन हजार पंधरा नंतर All India People Science Movement ह्या चळवळीच्या अंतर्गत जवळजवळ चाळीस संघटना अख्ख्या भारतात काम करतात. त्यांनी असं ठरवलं की आपण दाभोळकरांचा हा जो खून झालेला दिवस आहे हा दिवस त्यांचा स्मृती दिवस, हा त्यांनी आयुष्यभर लोकांमध्ये वैज्ञानिक दृष्टिकोन जागृत व्हावा म्हणून त्यांचं आयुष्य घालवलं, त्यांच्या स्मृतीसाठी हा दिवस साजरा करायला हवा. आणि म्हणून आज आपण राष्ट्रीय वैज्ञानिक दृष्टिकोन दिवस साजरा करतो. आता मला सांगा की दाभोळकर हे काही गुंड होते, चोर होते, मवाली होते, दरोडेखोर होते, मग तरीही त्यांचा खून का करावा, त्यांचा खून का व्हावा?
आपल्या लक्षात येईल की जे जे समाज सुधारक, जे जे धर्मसुधारक सातत्याने धर्मचिकित्सा करतात, अंधश्रद्धा नष्ट करायचा प्रयत्न करतात, लोकांमध्ये वैज्ञानिक दृष्टिकोन जागृत करायचा प्रयत्न करतात, अशा सगळ्या लोकांना धर्मांध लोकांनी आयुष्यभर छळलं किंवा शेवटी ते त्याने बदतच नाही असं बघितल्यावर त्यांचा खूनही केला. आपण अगदी इतिहास काळापासून पाहू, आपल्याकडे जातीयता ही हाडामांसी रुजलेली आहे. आपण प्रत्येकजण नाव विचारल्यावर, त्याचं आडनाव लक्षात घेतल्यावर तुम्हाला पहिला डोक्यात प्रश्न येतो, त्याची जात कोणती असेल. मुळात लक्षात घ्या की मी एका शाळेमध्ये एक प्रयोग केला. असाच व्याख्यानाला गेलो होतो, मुलं बसली होती, मुलांना विचारलं मी की तू कोण आहेस? तर एक मुलगा म्हणाला मी मद्रासी आहे. दुसऱ्याला विचारलं तू कोण आहे? तर तो म्हणाला मी मराठा आहे. तिसऱ्याला विचारलं तू कोण आहेस? तर तो म्हणाला मी मारवाडी आहे. चौथ्याला विचारलं तू कोण आहेस? तर तो म्हणाला मी मुस्लिम आहे. पाचव्याला विचारलं तू कोण आहेस? तर तो म्हणाला मी ख्रिश्चन आहे. आणि मला आश्चर्य वाटलं की तुम्ही भारतामध्ये राहता, यातले एकाही मुलाने मी भारतीय आहे असं म्हटलंच नाही हो. म्हणजे आपल्या डोक्यात आपण भारतीय आहोत ही संकल्पनाच रुजलेली नाहीये. त्या सगळ्यांवर जात ही हवी झालेली आहे. ही जातीयता नष्ट करण्यासाठी आपले हे सगळे धर्मसुधारक लढले. आता हे जे चातुर्वर्ण हे आपल्या धर्मात सुरुवातीपासून आलेले आहे. अगदी महाभारत काळामध्ये तुमच्या लक्षात येईल की कर्ण हा एवढा मोठा योद्धा होता, तरी त्याला आयुष्यभर सूतपुत्र म्हणून छळले गेलं. मोठा विद्वान होता, योद्धा होता, तरी सुद्धा विदुर हा एवढा मोठा विद्वान होता तरी त्याला आयुष्यभर दासीपुत्र म्हणून हिणवले गेलं. एवढंच कशाला, वैदिक लोक जे आर्य भारतात आले होते त्यांनी इथल्या चार्वाक ना, चार्वाक म्हणजे जी माणसे निरीश्वरवादी होती, त्या चार्वाकांना आमच्या यज्ञाला विरोध करतात, आमच्या वैदिक वैदिक धर्माला विरोध करतात म्हणून वैदिकांनी जिवंत जाळलं. हे आपल्याकडचे इतिहास आहे. हा फार लांबचा झाला. अगदी जवळचा इतिहास जर पाहायचा म्हटला तर आपल्या असं लक्षात येईल की तेराशे वर्षापूर्वी इसवी सन तेराशेला ज्ञानेश्वर, आपल्या सगळ्यांना माहीत आहे संत ज्ञानेश्वर, ज्यांचे आपण आज गोडवे गातो, ह्या संत ज्ञानेश्वरांना आयुष्यभर त्या काळच्या ब्राह्मणांनी, धर्ममार्तंडांनी संन्यासाची पोरं म्हणून हिणवलं आणि त्यांच्या आई वडिलांना एवढा त्रास दिला की शेवटी त्यांना आपण ज्याला म्हणून आत्महत्या करावी लागली किंवा आत्महत्या करायला भाग पडले गेलं. ज्ञानेश्वरांसोबत समाधी घेतली असं आपण म्हणतो, पण समाधी हा खूप चांगला शब्द झाला. कदाचित त्यांना एवढा त्रास झाला असेल की त्यांना सहन झालं नाही म्हणून त्यांनी स्वतःच आत्महत्या किंवा प्रयोपवेशन केलेलं असेल, त्याला आपण समाधी असं म्हणतो. तर आयुष्यभर त्यांना छळायचं कारण काय होतं? तर म्हणे आमच्या धर्माच्या विरोधात हे सगळे दंगले आहेत, संन्यासाच्या विरोधात, संन्यासाची पोरं अशी आमच्या धर्मात येऊ शकत नाही, वाईट टाकलं त्यांना. त्यानंतर तुकारामांचा हिशोब घेऊया आपण. संत तुकाराम हे शूद्र, कारण त्या काळात एकूण आपल्या जातीमध्ये ब्राह्मण आणि शूद्र एवढा भाग होता आणि शूद्रांना शिक्षणाचा अधिकार नाही, त्यामुळे शूद्र माणूस लिहू वाचू बोलू शकत नव्हता. मग हे संत तुकाराम एवढे अभंग लिहितात, लोकांना बोलतात, आमच्या देवाशी हे करतात, अशा पद्धतीने आळ घेऊन त्या काळच्या मम्माजीने त्यांना छळायला सुरुवात केली. मम्माजी हा त्या काळचा धर्ममार्तंड होता. आयुष्यभर त्या तुकारामांना त्यांनी प्रचंड छळलं. एवढंच नव्हे तर त्यांच्या गाथा इंद्रायणीत बुडवल्या. मग तुम्ही मला आज इंद्र आपल्याला तुकारामांची गाथा कशी काय मिळते? तर तुकारामांचे अभंग जरी त्या गाथा बुडवल्या, त्या तरुण वर आले नाहीत, शक्यच नाही. एखादा कागद पाण्यात गेला म्हणजे तो चुरगळून खाली पडणार, तो काय परत येणार नाही. आपण आपण म्हणतो की त्या तरुण वर आल्या, पण कशा आल्या? तर त्यांचे सगळे अभंग त्यांचे जे सगळे अनुयायी होते, त्यांचे जे हे होते विद्यार्थी म्हणा किंवा शिष्य म्हणा, त्या सगळ्यांनी मुखोद्गत केलेले होते. आणि मग नंतर ते मुखोद्गत केलेले अभंग एकसूत्र पद्धतीने लिहिले गेले, त्याची ही तुकाराम गाथा आत्ता आपल्याला वाचायला मिळते आहे. मग अशा प्रकारे तुकारामांचा छळ शूद्र म्हणून केला गेला. एवढंच नव्हे तर धुळवडीच्या दिवशी तुम्हाला माहिती आहे आपल्याकडे धुळवडीला कसला धांगडधिंगा असतो, तो पुरातन काळापासून आहे. तर त्या धांगडधिंग्यामध्ये धुळवडीच्या दिवशी तुकारामांचा या धर्ममार्तंडाने कदाचित खूनही केला असं म्हटलं जातं. आणि त्याने आवई काय उठवली की ते सदेह वैकुंठाला गेले. तुकाराम बीजी त्यासाठी साजरी केली जाते सदेह वैकुंठाला म्हणून. आता मला सांगा की असा कुणीतरी माणूस सदेह वैकुंठाला जाऊ शकेल का? हा आपल्याला साधा प्रश्न पडला पाहिजे ना. जर तुकाराम महाराज एवढे पुण्यवान होते, फक्त त्यांना एकट्यालाच ते विमान घ्यायला आलं, बाकीचे संत होते त्या काळात रामदास स्वामी पण होते, इतर संत होते, त्यांना का नाही कोणी सहदेव वैकुंठाला घेऊन गेलं, फक्त तुकारामांनाच का घेऊन गेलं? असे प्रश्न आपल्याला पडले पाहिजे.
बर, तुकाराम आणखीन जरा मागचे झाले. अरे अलीकडे येऊया आपण. अलीकडे आपल्या लक्षात येईल की आगरकर, त्याच्या आधी फुले, महात्मा फुले. महात्मा फुले माली माळी समाजात होते, कारण त्यावेळेस सगळे चातुर्वर्ण म्हणजे ते शूद्र. त्यांनी मुलींची शाळा काढली. आता ही मुलींची शाळा काढल्यावर धर्ममार्तंडांनी सांगितलं की हा आमचा धर्म बुडवतोय, त्यामुळे ह्याला इथं आपल्या धर्माच्या बाहेर हे केलं पाहिजे, ह्याला त्रास दिला पाहिजे, ह्याला सोडलं पाहिजे, धर्मासाठी आपण धर्माचं रक्षण केलं पाहिजे. मुळात धर्म म्हणजे काय हा प्रश्न कधीतरी आपण विचारलाय का? आपल्या सगळ्यांना जर विचारलं मी की धर्म म्हणजे काय, तर तुम्हाला फक्त धर्मातली कर्मकांड आठवतील, पूजा अर्चा आठवतील, होम हवन आठवेल, पण धर्म या शब्दाचा अर्थ काय? मूळ धर्म या शब्दाचा अर्थ आहे धारयती इति सहा, म्हणजे जो समाजाला नीतिमत्तेने बांधायला, एकत्रितपणे बांधायला प्रवृत्त करतो आणि एकोपा ठेवतो त्याला धर्म म्हणतात. पण हा विचार आपण लक्षातच घेतला नाही आणि तो आमच्या धर्मा बुडवतो. म्हणून स्त्रियांना शिकवणं म्हणजे धर्माला बुडवणं का? सावित्रीबाई फुलेंच्या अंगावर चक्क शेणगोळे फेकले गेले. आता त्यांनी शेणगोळे फेकूनही त्या मुलांना शिकवलं, ही त्यांची जिद्द. तर अशा प्रकारे महात्मा फुलेंना त्रास दिला. एवढंच नव्हे तर ते आपलं म्हणणं सोडत नाही म्हणून त्या काळच्या केशव भटांनी त्यांच्यावर मारेकरी सोडले. दोन मारेकरी होते रामोशी, ते सोडले. ते जेव्हा रात्री तिकडे आले त्यांना मारायला, तेव्हा हे तसे धट्टेकट्टेच होते फुले सुद्धा. त्यांनी तयारीच त्याला सांगितलं आणि त्यांना सांगितलं की तुमची मुलं माझ्याकडे शिकतायत, तुम्हाला मा-, मला मारायचं तर मारा, पण तुमच्या मुलांचं नुकसान होईल. हे जेव्हा त्या रामोशांना कळलं तेव्हा त्यांनी हातातल्या कुऱ्हाडी टाकल्या, त्यांचा नमस्कार केला. म्हणजे आपल्या मुलांना जो उद्धार करायचा प्रयत्न करतोय त्यालाच आपण मारावं हे त्यांना पटलं नाही आणि मग ते त्यांचे आयुष्यभर अंगरक्षक झाले. बर, फुले नंतर आगरकर आले. आगरकरांनी सुधारक पत्र काढलं. आगरकरांनी त्या काळात ज्या स्त्रिया होत्या उच्च कुलीन अशा ब्राह्मणी किंवा इतर उच्च वर्णातल्या, त्या स्त्रिया विधवा व्हायच्या, कारण बालविवाह व्हायचा, जरठ बालविवाह व्हायचा. पंच्याहत्तर वर्षाचा म्हातारा आणि दहा पंधरा वर्षाची तरुणी यांचा सुद्धा विवाह व्हायचा. अशा वेळेला आपसुकच ती लवकरच बालविधवा व्हायची. बालविधवा झाल्यावर तिचं संपूर्ण केस भादरले जायचे, केशवपन केलं जायचं. ही केशवपनाची चाल बंद व्हावी म्हणून आगरकरांनी आंदोलन सुरू केलं, त्याच्या विरोधात लिहायला सुरुवात केली. संमती वयाचा कायदा व्हायला हवे, स्त्रीला पाळी आल्याशिवाय लग्नाला उभं राहू देऊ नये अशा पद्धतीचा संमती कायदा त्यांनी करायचा तिकडे त्या काळात हे केलं. आणि हे सगळं होत असताना त्या कालच्या धर्ममार्तंडांना काय वाटलं की हा आपला धर्म बुडवतोय, म्हणून तुम्ही लक्षात घ्या, आगरकरांची जिवंतपणे प्रेतयात्रा काढली. म्हणजे काय केलं, तिरडी घेतली, एक पुतळा आगरकरांचा केला, तो खांद्यावर टाकला आणि त्यांची प्रेतयात्रा काढली. आता मला सांगा, ही सगळी माणसं ज्यांना आयुष्यभर छळलं लोकांनी, ती काय होती? धर्मसुधारणाच करत होती ना. केशवपन नको, स्त्रियांना दुय्यम स्थान नको, स्त्रियांना शिक्षण दिलं पाहिजे, बरोबर आहे की नाही? आता गंमत अशी की त्या काळामध्ये पुरुष स्त्री मेली की ताबडतोब दुसरं लग्न करू शकायचा, पण स्त्रीला मात्र लग्न करायचे किंवा दुसऱ्या पुरुषाकडे पाहायची संमती नव्हती. तिने असंच रडत खडत स्वयंपाकघरात रडत यायचं. आणि अशा वेळेला बरेचदा त्या स्त्रिया घरातल्याच मोठ्या माणसांच्या बळी पडायच्या वासनेला. मग अशा वेळेला फुलेंनी अशा ज्या स्त्रिया बळी पडलेल्या आहेत त्या मुलांना उकिरड्यावर टाकायच्या, तर ते मुलं जी नंतर होत आहेत त्यांना फुलेंनी पाळणा टाकला होता घराच्या बाहेर आणि तिथं आणून टाका म्हणून सांगितलं होतं. आणि त्यांनी अशा मुलांना वाढवलं आणि असाच एक मुलगा दत्तक घेतला त्यांनी आणि त्याला डॉक्टर केला. आता ही एवढी चांगली माणसं होती, एवढी धर्मसुधारणा आपल्या आपली माणसांनी चांगल्या पद्धतीने जगावं म्हणून प्रयत्न करत होती, तर ह्या माणसांना आपण एवढं छळावं का? ह्याला धर्म म्हणणार का तुम्ही? आता हे स्वातंत्र्यापूर्वीपर्यंत आपण आलो. आता स्वातंत्र्य काळात गांधीजींवर येऊया आपण. गांधीजी हे स्वतःला सनातनी हिंदू म्हणवत. आता गांधीजी हे धर्मश्रद्ध होते. ते काय म्हणायचे, लोक म्हणायचे की ईश्वर सत्य आहे असे धर्मांध म्हणायचे. तर गांधीजी काय म्हणायचे, नाही, सत्य ही ईश्वर है. शब्दातला फरक लक्षात घ्या. म्हणजे गांधीजींचा जो ईश्वर आहे तो सत्य होता आणि सामान्य धर्मांधांचा ईश्वर आहे तो ईश्वराला सत्य मानणारा होता, जरी ईश्वर त्यांनी कधीच अनुभवलं नव्हतं तरी. हा फरक आहे, हे लक्षात घ्या. आणि अशा प्रकारे त्यांनी सगळ्या समाजाला एकत्र राहण्यासाठी आयुष्यभर प्रयत्न केला, पण त्यांना मुस्लिम धार्जिणं ठरवलं गेलं. आता खरं तर लखनौ करार हा टिळकांनी केला होता एकोणीसशे सोळा साली, ज्यात त्यांनी मुसलमानांना मुस्लिम लीगला मोठ्या प्रमाणात झुकतं माप दिलं होतं. त्याच्यावर एकही पाऊल गांधीजींनी कधी उचललं नाही. पंधरा ऑगस्टला जेव्हा देश स्वतंत्र झाला तेव्हा गांधीजी हे लाल किल्ल्यावर नेहरूंबरोबर नव्हते, तर गांधीजी तिकडे आज जे बांगलादेशमध्ये नौखाली आहे तिथे दंगली शमवण्यासाठी एकटे लढ त्यांच्या विरोधात काम करत होते. One man army. अशा माणसाला तुम्ही मुस्लिम धार्जिणं कसं म्हणाल? तर ह्या माणसाने पाकिस्तानला पंचावन्न कोटी द्यायला लावले, हा मुस्लिम धार्जिणा आहे म्हणून नथुराम गोडसेने त्यांचा खून केला.
आता हा सगळा इतिहास आपण लक्षात घेतला तर आपल्या लक्षात येईल की हे असं सुधारणावादी माणसांचे खून सातत्याने का होत आहेत. आणि आता नंतर क-, पानसरे, कुलबर्गी, गौरी लंकेश आणि नरेंद्र दाभोळकर ह्यांचे या आता गेल्या काही त्याच्या वर्षामध्ये खून झालेले आहेत. ही सगळी माणसं धर्मसुधारणा आणि धर्मचिकित्सा करणार होती की आपल्या माणसांनी वैज्ञानिक दृष्टिकोनाने जगायला हवं, त्यासाठी ती धडपडत होती. तर ज्यांचे एकूण राजकारणात आणि समाजकारणात हितसंबंध गुंतलेले होते अशा सगळ्या धर्ममार्तंडांनी आणि राजकारण्यांनी एकत्र होऊन ह्या सगळ्या लोकांचे छळ केले आणि खून केला. हा आपला इतिहास आहे, रक्तरंजित इतिहास आहे. आपला देश स्वातंत्र्य झाल्यावर आपण संविधान स्वीकारलं. संविधानात नागरिकांची मूलभूत कर्तव्ये एक्कावन्न कलमामध्ये एकावन्नाव्या अनुच्छेदात दिलेली आहेत. त्या एक्कावन्नाव्या अनुच्छेदामध्ये एक्कावन्न ज नावाचा एक भाग आहे, म्हणजे क ख ग ग असे त्यांचे वेगवेगळे भाग आहेत, त्यातला ज, त्यामध्ये असं लिहिलंय की ना-, मूल-, नागरिकांच्या मूलभूत कर्तव्य जी अनेक आहेत त्यातलं एक कर्तव्य असं आहे की लोकांमध्ये वैज्ञानिक दृष्टिकोन जागृत करून मानवतेसाठी झटणे. मग आपण ह्या कलमाचा आधार घेऊन लोकांमध्ये जर हे सगळे सुधारणावादी वैज्ञानिक दृष्टिकोन जागृत करायचा प्रयत्न करत असतील तर त्यांच्यावर खार खाणार, त्यांना धर्मविरोधी म्हणणार की ते देशाची सेवा करण्यासाठी माणसांनी जागृत व्हावा म्हणून कार्य करत होते म्हणून त्यांना स्वीकारणार. हा विचार आपण केला पाहिजे. अशा पद्धतीने हा वैज्ञानिक दृष्टिकोन दिवस आपण हा सगळा इतिहासाचा विचार करून साजरा करायला हवा. वैज्ञानिक दृष्टिकोन म्हणजे शेवटी काय, तर ह्या निसर्गामध्ये कोणतीही घटना आपोआपतः घडत नाही, भले त्याची कारणं माहीत असो नसो आपल्याला, पण प्रत्येक घटनेच्या मागे काहीतरी कार्यकारण भाव असतो. तो कार्यकारण भाव शोधणे आणि त्याचा पाठपुरावा करणे आणि त्यातनं प्रगती साधणे हे सगळं आपण वैज्ञानिक दृष्टिकोनामुळे करू शकतो. म्हणजे असं की ब्रुनो हा एक शास्त्रज्ञ होता पंधरा चौदा पंधराव्या शतकामध्ये. त्याने त्या काळामध्ये असं ठ-, चा-, लोकांच्यामध्ये समज होता की पृथ्वी ही स्थिर असून सूर्य पृथ्वीभोवती फिरतोय. कारण तसं दिसतं आपल्याला दररोज, सकाळी सूर्य उगवतो, संध्याकाळी मावळतो, त्यामुळे सूर्य फिरतोय असं वाटायचं. पण ब्रुनोने असं सांगितलं की नाही, सूर्य स्थिर आहे आणि सूर्याभोवती पृथ्वी फिरते आहे. हे एवढंच त्याने विज्ञान द-, मानल्या सांगितल्यानंतर हा धर्मविरोधी आहे, धर्मद्रोही आहे म्हणून त्या काळच्या चर्चनी त्या ब्रुनोला जिवंत जाळला.
म्हणजे जसा आपल्याकडे धर्ममार्तंडांनी काहूर माजवला होता तसा पाश्चिमात्य देशातही होता. एकूण सगळीकडे धर्ममार्तंडाने आपलं वर्चस्व राहावं म्हणून ह्या सगळ्या सुधारणावादांना खात्मा करायचा विडाच उचललेला. पण तरीही समाजात त्यांच्या कार्यामुळे धर्मसुधारणा होत राहिली. दोनशे वर्षापूर्वीचा हिंदू धर्म आज राहिलेला नाही. आज कुणा स्त्रीचं केश ओपन केलं जात नाही, कुणा स्त्रीला सती दिला जात नाही. म्हणजे अशा प्रकारे बदल होत असतो, पण तो बदल अगदी सावकाश पिढ्यानुपिढ्याच्या काळात मोजायचा असतो. म्हणून ही आम्ही सगळी माणसं जेव्हा अशा अंधश्रद्धा निर्मूलनाचं काम करतो तेव्हा आम्ही सगळा हा विचार करतो की आमच्या कामामुळे आम्हाला लगेच रिझल्ट मिळेल असं आम्ही कधीही गृहीत धरत नाही. ठीक आहे, आम्ही आज काम करू, माझ्या या एवढ्या मुलांपैकी समजा एक दोन मुलांनी जरी विचार बदलले तरी माझं काम झालं असं मी समजेन. त्यांना प्रश्न पडले पाहिजेत, प्रत्येकाला आपल्याला प्रश्न पडले पाहिजेत, आपण प्रश्न विचारले पाहिजेत, आपण चिकित्सा केली पाहिजे. हे करणं म्हणजेच वैज्ञानिक दृष्टिकोनाने जगणं होय. आपल्या आई वडिलांनी वाडवडिलांनी सांगितलंय म्हणून डोळे मिटून तेच पसळीतल्या गोष्टी करणं म्हणजे प्रवाह पतित होणं. तेव्हा आपण ठरवायचंय की आपण वैज्ञानिक दृष्टिकोनाने जगायचं की प्रवाह पतित होऊन जगायचं. आणि प्रवाह पतित होऊन जगलं तर एक सोपी गोष्ट आहे की कुठलाही संघर्ष करावा लागत नाही. पण वैज्ञानिक दृष्टिकोनाने जगायचं म्हटलं की तुम्हाला समाजाशी दोन हात करावे लागतात, संघर्ष करावा लागतो. ही संघर्ष करायची ताकद आपल्याला वैज्ञानिक दृष्टिकोन देतो. हे जर तुम्ही लक्षात घेतलं तर आजचा दिवस सार्थकी लागला असं मी समजेन. धन्यवाद.